छत्रपती Sambhaji maharaj यांच्या आयुष्यावर आधारित चित Chaava चित्रपट नुकताच रिलीज झाला. या चित्रपटाला महाराष्ट्रासह देशभरातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. आता त्या चित्रपटामध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की जे Shirke bandhu असतात त्यांनी महाराजांना फसवलं आणि त्यानंतर महाराज पकडले गेले. परंतु या चित्रपटात राजे शिर्केंची बदनामी केली जात असल्याचा आरोप शिर्के घराण्याच्या वंशजांनी केलेला आहे. तर ही संपूर्ण घटना काय आहे ते आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. राजे शिर्के परिवाराने पत्रकार परिषद घेत जे दिग्दर्शक आहेत लक्ष्मण उतेकर यांच्यासह निर्मात्यांना नोटीस पाठवून गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचा इशारा दिला. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर कोणताही गोंधळ नको म्हणून आम्ही गप्प बसलो. आज आम्ही राजे शिर्के परिवाराची ब बदनामी होऊ देणार नाही. त्यामधले सीन वगळावे अशी मागणी दीपक राजे शिर्के यांनी केलेली आहे. त्या पिढीतले जे शिर्के आहेत त्यांनी खरोखरच समजून घेतलं पाहिजे की त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, ती पिढी वेगळी होती. मग ती पिढी आणि आताची पिढी कम्पेअर केली जाऊ शकत नाही, कारण की त्या पिढीची शिक्षा आताच्या पिढीला कोणीही देणार नाही, असं होऊ शकत नाही. कुठेतरी त्या आज आजच्या काळातील शिर्केंनी हे समजून घेतलं पाहिजे. Chaava चित्रपट अतिशय चांगला आहे, तो आता तरुणांपर्यंत पोहोचत आहे, सगळ्या लोकांपर्यंत पोहोचत आहे. मग अशा प्रकारचं स्टंटबाजी करणे थांबवावी असं अनेक लोकांचं मत येत आहे. त्याचबरोबर त्यांनी काय म्हटलेलं आहे आजच्या काळातील शिर्केंनी की लवकरात लवकर चित्रपटातील वादग्रस्त वादग्रस्त जी दृश्य आहे ती वगळावीत, आम्ही शंभर कोटींच्या अब्रू नुकसानाचा दावा ठोकू असा इशारा राजे शिर्के परिवाराने दिलेला आहे. यावेळी अजून आमचे छत्रपती घराण्यांशी चांगले संबंध असल्याचंही दीपक राजे शिर्के यांनी सांगितलं. छत्रपती Sambhaji maharaj यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलाला राजे शिर्केची मुलगी दिली. त्यानंतर आतापर्यंत छत्रपती घराण्याशी तेरा सोयरीक असल्याची माहिती त्यांनी दिली. वतनदारीच्या मुद्द्यावर बोलताना शिर्केंचे वंशज म्हणाले की शिर्के घराणे हे छत्रपती शिवराय संभाजीराजे यांच्या आधी साडेतीनशे वर्षापासून राजे होते. रायगड सुद्धा शिर्केकडे तीन वर्ष होता. कोकण आणि मुंबईच्या भागाला शिरकान म्हटलं जायचं. हा भाग स्वराज्यात विलीन करण्यासाठी विश्वासाने दिला होता. छत्रपती होण्यासाठी, स्वराज्य होण्यासाठी शिर्केंचं मोठं योगदान आहे. तर वतनदारी हा घरातला मुद्दा आहे. ते असं म्हणतात की गद्दारी कुणी केली हे इतिहास संशोधकांनी शोधून काढावं, पण राजे शिर्केंची बदनामी करू नये असं आव्हान राजे शिर्केंच्या वंशजांनी केलेले आहे. बकरीत जे लिहिलंय त्यावरही शिर्केंच्या वंशजांनी शंका उपस्थित केली. ज्याला छत्रपती संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायी दिलं त्याच्याच नातवाने एकशे बावीस वर्षांनी बकर लिहिले. त्याच्या डोक्यात द्वेष नसेल का? ते चिटणीस होते, कायदे पंडित होते, चतुर होते. आम्ही फक्त लढायचं काम केलं असं दीपक राजे शिर्के म्हणाले आहेत. यामध्ये एवढं असं आहे की जे Chaava चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे शिर्के शिर्केंनी कशा प्रकारे फसवलं होतं, परंतु त्याचं कंपॅरिझन आजच्या जगामध्ये करू नये, कारण की अनेक लोक आताच्या शिर्केंना टार्गेट करतील, हा सुद्धा मुद्दा आहे. लोकांनी समजून घेतलं पाहिजे की त्यावेळची पिढी आताची पिढी जमीन आसमानाचा फरक आहे. मग यामध्ये जे आताचे शिर्के आहेत ते आरोप करत आहेत की त्यांनी तो सीन वगळावा, त्यांनीसुद्धा कुठेतरी अशी मागणी करू नये, कारण की या अगोदरसुद्धा मालिका निघलेली आहे छत्रपती Sambhaji maharaj यांच्यावर, त्यानंतर अजून काही एक दोन चित्रपटात चित्रपट आहेत, परंतु त्यांच्यावर तुम्ही आतापर्यंत का भूमिका घेतली नाही? फक्त स्टंटबाजी करू नका असंच अनेकांचं मत येत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.